प्रियांनो, ज्यावेळेस व्यक्तीचे जीवन दुःखाने भरलेलं असतं, त्या जीवनामध्ये त्रास असतात, वेदना असतात प्रियांनो, तो सर्व ठिकाणी जातो, डॉक्टरांकडे जातो, वैद्याकडे जातो, वेगवेगळ्या पद्धतीचा अवलंबन करण्याचा प्रयत्न करतो प्रियांनो. का? तर शांती मिळवण्यासाठी. ती शांती तो विकत घेण्याचा प्रयत्न करतो, ती शांती वेगवेगळ्या माध्यमातून शोधण्याचा प्रयत्न करतो. पण प्रियांनो, बायबल सांगतं की येशू ख्रिस्त म्हणतो, तुमची अशांती मला द्या, म्हणजे मी माझी शांती मी तुम्हाला देईन. मग कोणती शांती प्रियांनो? ज्यावेळेस तो म्हणतो की तुमची अशांती मला द्या आणि मी माझी शांती तुम्हाला देतो, ती कोणत्याही धनदौलतीद्वारे या कोणत्याही कृत्यांद्वारे कोणत्याही माध्यमातून भेटणार नाही. ती मी सार्वकालिक शांती मी तुम्हाला देतो. जी शांती जग जे तुम्हाला शांती देऊ शकत नाही, ती शांती मी तुम्हाला देतो. येशू ख्रिस्ताला शांतीचा अधिपती म्हणून संबोधण्यात आल्या आहे प्रियांनो, आणि त्याला शांतीचा राजकुमार पण म्हणण्यात आलेला आहे. तर प्रियांनो, ज्यावेळेस येशू ख्रिस्त जिथं कुठे गेला त्यावेळेस तो बोलला, तुम्हाला शांती असो. ख्रिस्त त्या यरूशलेममध्ये प्रवेश करत होता, लोक त्यांना जय घोषाने त्याचा स्वागत करत होते, त्याच्यासमोर खजुराच्या डहाळ्या त्याच्यासमोर राहत होते, कोणी कपडे टाकत होते आणि त्याचा राजा म्हणून लोक त्यांना स्वीकार करत होते प्रियांनो. कारण त्यांना माहित होतं की येशू हा योग्य शासक बनू शकतो, येशू हा एक उत्तम असा राजा आमच्या जीवनामध्ये, जर आम्ही त्याला स्वीकारलं तर तो आमचा राजा आणि आमचा मालक आणि चालक होऊ शकतो. पण तेच लोक जेव्हा येशू यरूशलेममध्ये प्रवेश केल्यानंतर तेच लोक आनंदानं, जयघोषानं, उत्साहानं त्याचं स्वागत करत होते, त्यांचे त्यांनी हृदय त्यांनी तयार केले होते. पण काही 2 ते 3 दिवसानंतर प्रियांनो, त्याच लोकांनी येशू ख्रिस्ताला नाकारलं प्रियांनो. का नाकारला असेल आणि कशामुळे नाकारला असेल प्रियांनो, विचार करा. तेच लोक म्हणत होते की आम्हाला येशू नकोय, तर आम्हाला बरब्बाला सोडा. तेच लोक म्हणत होते, ज्या लोकांनी येशूला गाढवीच्या शिंगरावर स्वीकारलं होतं, त्यांनी जाणवलं की येशू हा सौम्य आहे, तो लीन आहे, नम्र आहे, म्हणून तो गाढवीच्या शिंगरावरती बसून येत आहे. पण त्याच लोकांनी म्हणले की आमच्यासाठी त्या बरब्बाला सोडा, त्या येशूला नको, त्याला वधस्तंभावरती खिळा, त्याला जोरदार किंकाळ्या मारून तो ओरडत होते प्रियांनो. पण ज्या लोकांनी त्याला शांतीचा अधिपती म्हणून स्वीकारलं, आमचा राजा आहे म्हणून त्याला स्वीकारलं प्रियांनो, तेच लोक 1-2 दिवसानंतर म्हणायला लागले की येशूला वधस्तंभावरती खिळा, आमच्यासाठी त्या बरब्बाला सोडा. जो खुनी आहे, जो डाकू आहे, जो चोर होता, त्या लोकांनी त्याची मागणी केली की आम्हाला त्या बरब्बाला तुम्ही सोडा. पण जो सौम्य होता, ज्याच्या काही पाप नव्हतं, काही चुका नव्हत्या प्रियांनो, त्यांनी त्याची मागणी नाही केली.
म्हणजे व्यक्ती काय निवडतो, कोणता पर्याय त्याच्यासमोर विकल्प असताना कोणता पर्याय निवडतो तो, हे खूप महत्वाचं आहे प्रियांनो. म्हणजे त्याने येशूला सोडून त्या बरब्बाची मागणी केली. जसं त्या क्रुसा वधस्तंभावरती असताना दोन चोर होते, दोन लुटारू होते. त्यांनी एकानं येशूला म्हणला, तू खरंच देवाचा पुत्र आहेस, आणि एक म्हणाला, तू जर देवाचा पुत्र असेल तर तू पण खाली उतर आणि आम्हाला पण उतर. म्हणजे एकानं चांगलं निवडलं आणि एकानं वाईट निवडलं प्रियांनो. पण प्रियांनो, व्यक्तीच्या हातामध्ये, तुमच्या आणि माझ्या हातामध्ये, जसं त्या आदामानं आणि हवेनं निवडलं की ते फळ खाण्याचं निवडलं, तसं तुमच्या आणि माझ्या हातामध्ये की आज आपल्याला कोणाला निवडायचंय. जर आपण येशूला जर आपल्या जीवनामध्ये आमंत्रित करू, तो शांतीचा अधिपती आहे म्हणून, तो परम तेजानं भरलेला आहे, तो परम परम पवित्र असा परमेश्वर म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण त्याला जर स्वीकारू तर त्याच्या सार्वकालिक शांती आपल्या जीवनामध्ये उतरून येईल प्रियांनो. जर आपण येशूला नाही स्वीकारलं तर आपल्या जीवनामध्ये अशांतता निर्माण होईल. कारण ज्या कोणा व्यक्तीकडे येशू आहे त्याच्या जीवनामध्ये शांती आहे, सुकून आहे प्रियांनो. तर मी आज तुम्हाला म्हणतोय की तुम्ही शांतीच्या अधिपतीला तुमच्या जीवनामध्ये तुम्ही स्वीकारा, कारण तोच योग्य असा उद्धारकर्ता आहे, तोच परम पवित्र असा परमेश्वर आहे. जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये येशू ख्रिस्ताला स्वीकारलं तर तुमचं जीवन शांती न भरलेलं असेल.